नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. नागेश्वरी किचन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे कढीपत्त्याची चटणी. तर कढीपत्त्याची ही चटणी खूपच आपल्या शरीरासाठी फायदेशीर आणि बहुगुणी आहे. केसांचे सुद्धा क समस्या हे कढीपत्त्याची चटणी खाल्ल्यामुळं दूर होतात. तर आपले हे केस छानपैकी कढीपत्ता खाल्ल्यामुळे वाढतात आणि छानपैकी काळेसुद्धा होतात. तुमच्या घरामध्ये जर कोणाला कढीपत्ता आवडत नसेल तर तुम्हीही अशी प्रकाराची चटणी करून देऊ शकता. तर चला मग अजिबात वेळ न घालता रेसिपी बघूयात. तर सर्वात अगोदर मी इकडे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि इथं मी आता बघा थोडेसे सोप घेतलेला आहे, जिरे आहेत आणि लाल मिरची पावडर आहे आणि तिकडं मी थोडंसं हळद पण घेतलेलं आहे आणि इथं मीठ आहे आणि थोडंसं साखर आहे. आणि इथं दोन चम्मच मी तीळ घेतलेली आहे, उडदाची डाळ आहे आणि थोडेसे शेंगदाणे आहेत आणि खोबरं खीस घेतलेला आहे. आणि इथं बघा फ्रेश असं कढीपत्ता आहे. मी एवढे असे कढीपत्ता घेतलेले आहेत. तर आपली ही चटणी खूपच छान असं होते. तर तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की करा आणि तुमच्या मुलांच्या जेवणामध्ये किंवा डब्यामध्ये हे चटणी अवश्य द्या, ते सुद्धा आवडीने खातील. तर इकडे बघा मी एक कढई घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून उडदाची डाळ भाजून घेत आहे. तर मस्तपैकी असं लालसर होजेपर्यंत हे आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे आणि ह्या डाळीचा खूप छान असा सुगंध येत आहे. तर कढीपत्त्याची चटणी हे खूपच छान असं लागतं. तर इकडे बघा आपली डाळ छानपैकी भाजल्या गेलेली आहे. आता मी ते काढून घेतलेलं आहे. तर आता बघा मी छानपैकी हे सुखं खोबरं मी आता हे भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही, अगदी हे आरावर भाजून घ्यायचं आहे, कारण की ह्या खोबऱ्याला स्वतःचं तेल असतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही. तर इकडे बघा आपलं खोबरं छान भाजलं गेलेलं आहे आणि ते मी काढून घेतलेलं आहे. तर आता बघा मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते सुद्धा छानपैकी आता हे ह्याला आरावर असं भाजून घ्यायचं आहे. तर अगदी दोन मिनिटांमध्ये हे आपले शेंगदाणे भाजतात. तर इकडे बघा मी छानपैकी हे आपले शेंगदाणे भाजून घेत आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं दोन चम्मच जे आपण तीळ घेतली होती ते सुद्धा ह्या शेंगदाण्यामध्ये टाकून आता मी भाजून घेणार आहे. अगदी दोन मिनटं हे भाजायचं आहे. तर इकडे बघा आपली तीळ पण छानपैकी भाजल्या गेलेली आहे. तर हे सुद्धा मी आता काढून घेणार आहे.
तर एका प्लेटमध्ये हे आपलं तीळ आणि शेंगदाणे छानपैकी भाजल्या गेलेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. तर इकडे बघा, मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याला मस्त तेलामध्ये आता फ्राय करून घेणार आहे. कच्चं लसण टाकायचं नाही, कच्चं लसण टाकल्यामुळं आपल्या ह्या चटणीला ओलसरपणा सुटतो, त्याच्यामुळे ह्या लसणाला छानपैकी फ्राय करूनच चटणीमध्ये टाकावं. तर इकडे बघा, आता मी हे थोडंसं कढीपत्ता घेतलेला आहे आणि फ्रेश असं हे कढीपत्ता आहे. तर मी ह्या कढईमध्ये थोडंसं अजून तेल टाकून छानपैकी ह्याला क्रिस्पी होजेपर्यंत भाजून घेणार आहे. आणि अगदी कमी गॅसवर, कमी लो फ्लेमवर हे छानपैकी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी हलक्या हातानं हे असं भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा, मी ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेत आहे. आणि इकडे बघा, आपलं कढीपत्ता छानपैकी असं भाजल्या गेलेला आहे आणि छानपैकी असं क्रिस्पीसुद्धा झालेला आहे. तर ह्याला दोन मिनटं आता मी थंड करून घेणार आहे आणि ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी काढून घेणार आहे. आपलं हे कढीपत्ता छानपैकी भाजल्या गेलेला आहे आणि थंडसुद्धा झालेला आहे. तर इकडे बघा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे कढीपत्ता सगळं मी काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि लसणाचे पाकळ्या हे सुद्धा मी टाकून घेत आहे. आणि त्याच्यामध्ये सुकं खोबरं जे आपण भाजलं होतं ते सुद्धा टाकत आहे. आणि इकडे बघा, उडदाची डाळसुद्धा मी छानपैकी भाजून घेतली होती, ते सुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. आणि हे सर्व आपले मसाले जे आपण काढून घेतले होते ह्या प्लेटमध्ये ते सुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेत आहे. आणि आता मस्तपैकी बारीक आपण हे चटणी करून घेऊयात. तर इकडे बघा, आपली चटणी ही तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? आवडली तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की घरी करा आणि तुमच्या मुलांना डब्यामध्ये हे चटणी अवश्य द्या. जर तुमचे मुलं पोहे, उपमा किंवा भाज्यांमधून कढीपत्ता बाजूला काढून टाकत असेल तर ही चटणी त्यांच्या डब्याला नक्की द्या, ते सुद्धा आवडीने खातील. अशी ही छानपैकी आपली चटणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर असंच भेटूया छान छान अशा नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.